मंठा शहरामध्ये दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याचं औचित्य साधून शहरात छत्रपती संभाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अशी संविधान जनजागृतीपर प्रभात फेरी काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधानाची उद्देशिका वाटप करण्यात आली. यावेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते रंगनाथ वटाणे, ज्येष्ठ तुळशीराम भदरगे, नगरसेवक अरुण वाघमारे, शरदभाऊ मोरे, डॉक्टर धोंडोपंत मानवतकर, अशोक अवचार, पत्रकार रणजित बोराडे, अंकुश देशमाने, उद्धव सरोदे, जनार्दन खंडपटे, भीमराव वाघ, विजेश वाघमारे, विष्णू वाघमारे, कॉम्रेड दीपक शेळके, कॉम्रेड नंदकिशोर प्रधान, नरेंद्र वाघमारे, नितीन मोरे, विष्णू वाघमारे, दीपक गायकवाड, बी के प्रधान, दादाराव खंदारे, महेंद्र टेकुळे, संदेश प्रधान, दीपक मोरे, नामदेव भदरगे, विजय चव्हाण, संदेश चव्हाण, करण वटाणे, सनील जाधव, धम्मानंद वाघम यांच्यासह समाज बांधव व महिलांचा समावेश होता.